आगामी सणोत्सव आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव पोलीस आणि बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या कर्मचाऱ्यांनी कोपरगाव शहरामधील संवेदनशील भागामध्ये मुख्य मार्गावरून सशस्त्र पथसंचलन केलं. यामध्ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे 5 अधिकारी, 15 अंमलदार आणि बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे एक अधिकारी आणि 40 अंमलदार सहभागी झाले होते. तर याप्रसंगी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अधिक माहिती दिली.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने, त्याचप्रमाणे येणाऱ्या सण उत्सवाच्या अनुषंगाने महाराष्ट्र पोलीस, कोपरगाव शहर पोलीस ठाणे तसेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने आज कोपरगाव शहरातील मुख्य एरियामधून पथसंचलन करण्यात आलेले होते. सदर पथसंचलनासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे 5 अधिकारी, 15 अंमलदार, त्याचप्रमाणे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे एक अधिकारी आणि 40 अंमलदार हजर होते.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.